नमस्कार. आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तक माणसाची गोष्ट या पुस्तकातील भटकंती हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. भटकंती. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला जंगलात राहायचा. इतर प्राण्यांप्रमाणे तो सुद्धा भटकत असायचा. निवाऱ्यासाठी माणूस झाडाझुडपांत आश्रय घेत असे. कधी तो पाण्याजवळ असलेल्या डोंगरातील गुहांमध्ये राहत असे, कारण जगण्यासाठी माणसाला पाणी आवश्यक आहे. भूक लागल्यावर अश्मयुगातील माणूस काय बरे खात असेल? तो झाडावरची फळे तोडायचा. काठीने किंवा दगडी अवजाराने जमीन उकरून कंदमुळे काढायचा. निसर्गात जे मिळेल ते तो खायचा. फळे आणि कंदमुळे यांच्या जोडीला माणूस मांस आणि मासेसुद्धा खात असे. दगडी हत्याराने लहान सहान प्राण्यांची शिकार करणे त्याला सोपे जाई. मोठे प्राणी मारायचे तर ते मात्र एकट्या दुकट्याला शक्य नसायचे. अशावेळी एकमेकांच्या मदतीने माणसे शिकार करत. त्यासाठी माणसे नव्या नव्या युक्त्या वापरत. भाला, धनुष्यबाण अशा हत्यारांच्या साहाय्याने शिकार करणे आणखी सोपे झाले. मासेमारीसाठीही भाल्याचा उपयोग होऊ लागला. माणसाच्या अंगावर केसाळ प्राण्यांइतके दाट केस नसतात आणि त्यांची कातडीही जाड नसते. थंडी, वारा, ऊन, पाऊस यांचा त्रास होऊ नये म्हणून माणसाला कपडे लागतात. अश्मयुगात रानोमाळ भटकणारा माणूस कोणते बरे कपडे वापरत असेल? माणूस सुरुवातीला झाडांच्या साली, पाने किंवा जनावरांची कातडी अंगाभोवती गुंडाळत असे. कातडी किंवा झाडाच्या साली एकत्र जोडाव्या लागत. हे त्याने कसे केले असेल? त्यासाठी त्यांनी हाडाच्या दाबणाचा उपयोग केला. चिवट वेल, गवताची दोरी, चामड्याची बादी, जाड केस या गोष्टींचा त्याने दोऱ्यासारखा वापर केला. भटक्या अवस्थेत माणसे टोळ्या करून एकत्र राहत असत. त्यामुळे अन्न मिळण्याचे काम सोपे होत असे. अन्न शोधण्यासाठी माणसांच्या टोळ्यांची भटकंती चालू असे. एका प्रदेशातले अन्न कमी पडू लागले की या टोळ्या दुसऱ्या प्रदेशात जात. टोळीमध्ये एकत्र राहण्याचे आणखी काही फायदे झाले. टोळीतील परिवारांना संरक्षण मिळाले. लहान मुलांचे अधिक चांगले पालनपोषण करणे शक्य झाले. टोळीतील मोठ्या माणसांचे अनुकरण मुले करत असत. त्यामधून त्यांना अवजारे तयार करणे, शिकार करणे यांच्यासारख्या गोष्टी शिकता येऊ लागल्या. काही वेळा भटकंती करणाऱ्या दोन टोळ्यांची गाठ पडत असे. त्यांची भांडणे होत असत तर कधी मैत्री होत असे. त्यातून दोन्ही टोळ्यातील लोकांना एकमेकांच्या अनुभवांचा फायदा होत असे.
नव्या अवजारांची माहिती मिळत असे. नव्या कला शिकता येत असे. शिकारीच्या व राहण्याच्या वेगवेगळ्या पद्धती समजत. यातून त्यांची आणखी प्रगती होत असे. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व कमेंटही करा व शेअरही करा. आणि तुम्हाला कुठले आणि धडे ऐकायला आवडतील तुमच्या जुन्या पाठ्यपुस्तकातील ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.